दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहर police आयुक्तालयात वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या अंतर्गत बदल्यांची नोंद घेतली गेली आहे. police आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार एकूण 11 वरिष्ठ police निरीक्षकांच्या बदल्या करण्यात आल्या आहेत. या अंतर्गत भद्रकाली police ठाण्याचे police निरीक्षक गजेंद्र रघुनाथ पाटील आता पंचवटी police ठाण्याचे प्रभारी असतील. अंबड police ठाण्याचे police निरीक्षक राकेश आनंदराव चौधरी आता भद्रकाली police ठाण्याचे प्रभारी म्हणून कार्यरत राहतील. तर उपनगर police ठाण्याचे police निरीक्षक जितेंद्र भीमराव सपकाळे Nashik रोड police ठाण्याचे प्रभारी म्हणून जबाबदारी सांभाळणार आहेत. देवळाली कॅम्प police ठाण्याचे police निरीक्षक जयंत भारत शिरसाट आता उपनगर police ठाण्याचे प्रभारी असणार आहेत. तसेच चिंचोली police चौकीचे police निरीक्षक मनोहर कारंडे यांची बदली अंबड police ठाणे दुय्यमपदी झाले. सातपूर police ठाण्याचे police निरीक्षक विश्वास रोहिदास पाटील चिंचोळे police चौकीचे प्रभारी म्हणून काम पाहतील. तर नियंत्रण कक्षातील police निरीक्षक संजय मारुती पिसे यांची बदली आडगाव police ठाण्याचे प्रभारी म्हणून करण्यात आले. आडगाव police ठाण्याचे police निरीक्षक सचिन मुरलीधर खैरनार यांना अंबड police ठाण्याचे दुय्यम police निरीक्षक म्हणून नेमण्यात आले. भद्रकाली police ठाण्याचे police निरीक्षक श्रीनिवास भगवान देशमुख आता देवळाली कॅम्प police ठाण्याचे प्रभारी असणार आहेत. तर Nashik रोड police ठाण्याचे police निरीक्षक अशोक गिरी यांची सरकारवाडा police ठाण्याचे दुय्यम police निरीक्षक म्हणून बदली झाली असून लगेच कार्यमुक्त करण्याचे आदेश देखील या सर्वांना देण्यात आले. या दरम्यान अंबड police ठाण्याचे वरिष्ठ police निरीक्षक राकेश हांडे यांना नियंत्रण कक्षात नियुक्तीच्या प्रतीक्षेत ठेवण्यात आले. या बदल्यांमुळे Nashik शहरातील विविध police ठाण्यांच्या नेतृत्वात लक्षणीय फेरबदल झाले असून गुन्हेगारी नियंत्रण आणि जनतेशी असलेला संपर्क अधिक गतिमान होईल अशी अपेक्षा आता सर्वांकडून व्यक्त केली जाते. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, Nashik.